एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
शेतातील रखवालदारच निघाला चोर, सोयाबीन पोते चोरीचा पोलिसांनी केला पर्दाफाश. रखवालदारानेच सोयाबीन चोरून मालकाला सोयाबीन चोरीला गेल्याची माहिती देत तपासणीअंती रखवालदारच चोर निघाल्याची घटना समोर आली आहे. चिखली तालुक्यातील सवना येथील शेतातून मोहन खंडेलवाल यांची तेहतीस क्विंटल सोयाबीनची चोरी झाल्याची माहिती रखवालदार सुनील अवया यांनी दिली होती. त्यानुसार मोहन खंडेलवाल यांनी चिखली पोलिसात तक्रार दाखल केली असता पोलिसांनी आपली तपासचक्रे फिरवली. तर ज्या रखवालदार सुनील अवया याने शेतकरी मोहन खंडेलवाल यांना माहिती दिली होती तोच चोर निघाला असल्याचे समोर आले. रखवालदार यानेच आपली बटाईची सोयाबीन म्हणून रात्रीच्या वेळी बाजारात विकायला पाठवली होती. पोलिसांनी चोराच्या मुसक्या आवळल्या असून पस्तीस कट्टे सोयाबीन सुद्धा जप्त केला आहे.